मित्रांनो, तर आज आहे आपली होली. तर आम्ही चाललोय गावात. बघा, गावात कोण दिसत नाहीये. भावेश भेटलाय रस्त्यात. तर बघूया पोरं कुठे आहेत, शोधत असतील पण बघूया. आता गाव सुना सुना वाटतंय, दाखवतो तुम्हाला. पूर्ण गाव सुना दिसतोय, म्हणजे कुछ तो गडबड आहे दया. चला तर मग जाऊया पुढे, दाखवतो. हा आमचा गाव आहे सुंदर. ठीक आहे, मला तोंड किती चांगलं आहे आता. तर ही बघा आमची गँग. थांबा, तुम्हाला एकच मिनटं दाखवतो.
ही तर आमची आता गँग तर धावत आली, मग पळून काय फायदा, स्वतःहून कलर लावून घेण्यातच मजा आहे. चला तर मग कलर लावून घेऊया. आणि
मित्रांनो बघा, मला कसा लोलवलाय लगेच एकाच मिनिटात. ह्या गटारीच्या पाण्यात ही पोरं आहेत सगळी, लय मजा आले.
नरेश यांच्या घराजवळ आलोय, तर नरेशला न रंगवता जाणार कसे? तर मग शोधूया नरेशला आणि रंगवूया.
आलेले इकडे नरेश, आमची साखरपुडा होता इकडे. तुला कसं वाटतंय? अरे धर रे. अरे लय मजा येईल, मजा येणार या व्लॉग मध्ये. तर बघा आता कसा लोलवताय. अरे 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 अरे, मोबाईलला शान तुला आईला शाने शाने.
थकलोय त्यामुळे पाणी प्यायचंय. आणि ही आमची आई माऊली पोरांना पाणी देताना. नरेश विदे घरात बाहेर निघतानाच पोराने आक्रमण चढवले आणि त्याला खालती पाडलं. मग काय, नरेश आणि आकाश भाऊची जोरात राडा झाला. जॉन सीना WWE champion आकाश भाऊला पाडलेले नरेश भाऊनी. काय भाई मजा चालू आहे भावा.
मित्रांनो, आमची होली चाललेली आहे, ही बघा सगळी पोरा रंगलेले आहेत.
Happy Holi.
Happy Holi. चला चला तर नरेशच्या जोडला जाऊया.
पोरांनी ठरवलं की आता कैलास दादाला धरायचं. मग पोरा गेली आता कैलास दादाच्या घरी. मग आता काय, राडाच. कैलास दादा घरात होता हे समजताच पोरांनी आक्रमण चढवलं, घरात गेली. ही आमची ताती, तातीला बोललं लादी पुसायला लागलाच तेवढं तर कायच. मग आली पोरं सगळी, बोलायला लागली बाहेर घेऊन या, बाहेर घेऊन या. हे आमचे मेन पुढारी. तर मग आम्ही वाट बघत राहिलो कधी येतो बाहेर. मग एक एक जण बाहेर येऊ लागला तर मग आवाजच आवाज.
कुठे भावाचा गेम झालेले, घरात लपून बसला होता, बॅटला.
यो कलर राहिला, यो कलर राहिला,
पोपटी आहे. चला.
मग काय पोरांनी ठरवलं आणि बोलतात जायचं गावात आणि राडा करायचा. मग काय, इलाका हमारा धमाका हमारा.
बघा सगळी पोरं चाललेली आहेत गावात राडा करायला आणि राडा तर होणारच. मग काय, चला बघू.
चला.
गावात जातात, बंटी दादाचं घर लागलं. मग काय पोरं काय ऐकतात का? मग चला मग या दाराने अर्ध, त्या दाराने अर्ध. बंटी दादाला आवाज देताच बंटी दादा घाबरला आणि मग काय मागच्या दाराने हो ब्लॉक आणि पुढच्या दाराने बंटी दादाला घेऊन या.
इकडे आणलाय, भावाला आणलाय इकडे, भावाला आणलाय ना, भावाचा गेम झालेले.
मग बघताय तुम्ही राडा.
हालत लावलेले दोरीची.
खबर समजताच पोरं दिल्या होत्या घरात पण पोचली. मग काय दिल्या होता झोपलेला. मग काय दिल्या होला पण जरा कलर बिलर केला आणि मग दिल्या भाऊ बोलतो
2:15 वाजला होता तरी पण उठवला. Thank you.
म्हणून बाहेर बाहेर उभा होता. मग काय पोरा गेली, आक्रमण केला, थोडा रंगवला. मग घरात घुसून कोण भेटतंय का बघताच बघायला लागली. पण पप्पू भाई जेवत होता. मग काय पोराही थोडा कलर लावला आणि मग बाहेर आली. पप्पू दादा घराजवळच मग भाऊनानाचा घर लागतो. मग पोरा गेली भाऊनानाच्या घरी. मग बघतात तर भाऊनाना कुठं दिसत नव्हता.
कॅमेरा. माले आवाज येतोय ना? माले आवाज येत आहे.
लगेच बबलूचं घर लागला. मग काय पोरा गेली बबलूच्या घरी. मग तिथे लगेच भाऊनाना भेटला. मग भाऊनाना भेटला, मग राडाच ना.
चला चला बाहेर या, बाहेर या, चला.
पाणी केला ड्राप. लगेच लागतो आपला कुमार भाऊचा घर. मग पोरा काय थांबतात का? मग कुमार भाऊला शोधायला पोरा पळाली. मग कुमार भाऊ घरातून बाहेर पळत होता. मग पोरा आक्रमण.
कुठे गेला तो? तिकडे गेला, तिकडे तिकडे तिकडे. दराजा अटॅक, कम ऑन गाईज.
कुमार भाऊ इथं लपला होता. मग कुमार भाऊला धरला आणि रंगवला. पोरा बघा अवतार कसा आहे. मग त्याची खबर दादा लगेच आपल्याला प्रवीण दादा पण भेटला. मग राडाच ना.
अरे नवरदेव, नवरदेव आलत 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 लागलेले नवरदेवाला.
लगेच लागतो आपल्या अतुल दादाचं घर. मग पोरा काय थांबतात का? मग अतुल दादा पण.
मग काय तिकडून आले कलरवाले काका, मग पोरा काय थांब
आलं दला गली.
खबर समजताच पोरं गेली मयूर दादाच्या घरी. मग पोरं काय बाबा मयूर दादाला बाहेर आणल्याशिवाय काही ऐकतात का?
घरात अटॅक केलाय. आमच्या खारुड्या वगैरे झाले तिकडे. Chocolate boy.
मग काय रस्त्यावर जाता गण्याचा घर लागला. मग काय बाई आपली उभी होती आणि मग आतमध्ये जाताच आपली आरतीबाई जेवायला बसली होती. आरतीबाई आपली, मग तिथं आपला गण्याचा पण जेवायला बसला होता.
आरतीबाई जेवायला बसली. चला
फक्त जेवायला बसलं त्यामुळे प्रसाद द्यायलाच पाहिजे नाही का?
थोडासा
मित्र आहे बाबा. अंगात आलंय
डबल हालत लावलेले दादूसला.
गावात सगळ्यांना रंगून झाल्यानंतर आम्ही गेलो साखराला. साखर म्हणजे जिकडे आपली तीन घरं आहेत ते. हा आपला भास्ता डॅम सुंदरचा. मग काय आपला प्रभाकर दादा होता घरात, सकाळी रंगवला होता. पोरांची इच्छा होती का परत एकदा रंगवायचा, मग चालू.
ला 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 ए बाहेर ये, वरना हम अंदर आएंगे.
नाही, तू बाहेर आहे, बाहेर आहे, तू बाहेर आहे, तू बाहेर आहे, नाही तू बाहेर आहे.
येतो का आम्ही येऊ?
बघ मग परत तू बाहेर आहे.
येतो का आम्ही येऊ? दिग्या घात झाला रे. कसा वाटतं भावा तुला?
परत चल चल जेवायला चल.
रस्त्याला जाताच आपल्याला दिसला युवराज दादा, जो की शापूरवरून आला होता. मग काय पोराने त्याला पण धरला, सोडायचं नाही कोणालाच. होली आहे बुरा.
हे कोणी गाड्या टाकल्या काड्या?
हे आले लावले चांगलं होशील.
कसं वाटतंय नवरदेव?
एकदम बेस्ट.
चला.
होली झाली, मग पोरांनी केला जेवायचा प्लॅन. मग काय पोरं बोलतात चला जेवायला जाऊया. मग चाललो आम्ही भांडी आणायला. भांडी आणायला आधीच पोरं पोचली होती. तर बघतो तर मग घर बंद होता. भांडी वगैरे जमा करून झाली. मग पोरं वेगळी जमली एका जागेवर आणि जायचं होतं आम्हाला फार्म हाऊसमध्ये. मग काय पोरं काय राडा करतात. मग चला तर मग जाऊया गाड्या घेऊन आणि मग बघूया पुढची. चला तर मग मित्रांनो आपण चाललोय आता फार्म हाऊसला.
की जिकडे आपण पार्टी करूया. मग हे आपले सगळे फार्म हाऊस लागतात रस्त्याला जाताना. एकदम सुंदर नेचर आहे आमचं साजिवली गाव म्हटलं तर. मग आपण या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतला पाहिजे, लाईफ एन्जॉय केली पाहिजे. तर मग चला जा. तिथे पोहोचताच आमचे समीर दादा पातेल्याला बूड घेत होते, जेणेकरून पातेला काला होऊ नये म्हणून ते मेहनत करत होते. आमच्या गावाचे किंगमेकर आहेत समीर दादा. तर मग आता ते सगळ्या पातेल्यांना बूड घेतील, तर मग त्यांच्या ह्याच्यात दोन चार टाळ्या.
तर मित्रांनो, इथं आता व्हेजची तयारी चालू आहे. सगळे व्हेज. हो, रोज रविवारी खाणारा माणूस आज आमच्यात आलेलो आहे व्हेज खायला. बघूया ही सगळी आमची मालकरी मंडळी. तो बाबू आमचा
व्हेज मध्ये आलेला आहे.
बाबा इकडं चुलुंबा बनवतोय. बघूया आता पुढच्या ह्याच्यात भेटूया.
बाबू बोलतो मी एकदा मल्याचा मासा खाल्लेला बोलतो, मला लय आठवतंय बोलतो.
<laughs> चला मित्रांनो, तर आपली जाल पेटलेली आहे आता. ही व्हेज मंडळी सगळी इकडे बसलेले बघता इथं लग्नाचा सारखा. ह्यो गावातला सगळ्यात चांगला पोरगा आहे, पण पोरगी देत असेल तर बघा याला भाजी बिजी कापतो. याचा जमला यांची सगळी उरकलेली आहेत, त्यांचा काही विषय नाही.
पोरा पण आहेत त्यांची, सांग ना
<laughs>
साईडला.
ही सगळी त्यांचीच आहेत. <laughs> चालेल. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत पुन्हा इकडे नॉनव्हेजच्या ठिकाणी. इकडं आता तुम्ही बघा नॉनव्हेजच्या साठी तेल बिल टाकून ठेवलाय. ही सगळी पोरा भुकल्यात, कशी बघत्यात, एकदम डेंजर बघत्यात ती. इकडं मीठ मसाला सगळा ठेवलेले, तिकडं पोरा बसल्यात जरा.
भाजी दाखव ना.
या चिकन आणलाय का मटन आणलाय का कुत्रा कापलाय माहित नाही, पण आणलाय.
नाही नाही, एवढा नको ना बोलू, कुत्रा कापलाय त्या.
बस. हे आमचा बाप्या माणूस गावातला सगळ्यात हुशार. तो हसतो बा कसा बाप्यासारखाच हसतो. हस रे जरा.
युट्यूबला.
इकडे जरा इंजिनिअरिंगची पोरा बसल्यात, जरा गंभीर विषय आहे.
जरा अभ्यास चालू आहे.
हुशार पोरा आहेत जरा, यांच्यावर लक्ष ठेवा जरा. हा दिव्याला जातो ना, तिकडे सोम्याला जातो, मग VGTI ज्या मुंबईचा सगळ्यात टॉपचा कॉलेज.
दादरला आहे, दादर सोमायला नाही, VJTI.
हा चला मित्रांनो, तर आपण आता भाजीला सुरुवात केलेली आहे. आपला सी इथं उभा आहे. इकडं भात लावलेले, त्याला अंदाज आहे सगळा बिल्डिंगचा वगैरे, किती मटेरियल लागत आहे, तर त्याच्या याच्यानुसार आपण टाकलेले इकडं. हा बघा आमचा सगळ्यात गावाचा चांगला माणूस, आंघोळ बिंगोळ धुवून मस्त रेडी राहिलेले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आमची भाजी तयार आहे. पनीर घाटल रे थोडासा, मस्त तडी आलेले आहे, घरापेक्षा डेंजर केली.
दिले कोथिंबीर घेऊन उभा आहे.
इकडं भात वगैरे झालेले, पोरा आतुरल्यात जेवण्यासाठी. आमच्या गाव पोरांना आता तिकडं व्हेजचा तर मेनू झालेला आहे. इकडं आता आमचा नॉनव्हेजचा बघूया. सगळी पोरा अशी उभी राहिल्यात इकडं सगळ्यात. पिसालेला वाघ कुठे आहे आपला? तो तिकडं वाघ लय पिसाळलाय आपला, त्याला शांत करायला आला इकडं. झाडावर बसवलंय त्याला थोडासा, मुंग्या लागतील तुला घालतं उतर. इकडं नॉनव्हेज घ्या घालतं. हे नॉनव्हेज दाखवतो लोक.
नॉनव्हेज तर झालेले, घाटा नाही झाला. तडी मार तडी लय आलेले, आमच्या हरकीच आलेले. अरे अरे अरे, कलर टाकलाय होलीचा. पोरा बघल्या, पाण्याला पाणी सुटलंय. भेटू इकडे झाला. भावानं लगेच जेवायला बसलोय. इकडे बसले सगळे व्हेजवाली, नॉनव्हेजवाली तिकडे आहेत. दाखवू शकत नाही. हा कोण?
जेवण होताच आपण चाललो नदीच्या दिशेने, पण जाता आता जिथे नॉनव्हेजवाले जेवायला बसले त्यांच्याशी जरा मुलाखत घेतली. हे आपले दोन पुढारी ज्यांनी पार्टीचं नियोजन केलं, मग ते जेवत होते मनापासून. मग चला जाऊया आपले अतुल दादा. तर आपण जाऊया नदीच्या दिशेने आणि बघूया तो सुंदर दृश्य जिथे मुले आंघोळ करतात. चला तर मग मी उतरलेले नदीत. हे छोटे छोटे पोरं आंघोळ धुत आहेत. त्यांना रिस्ट्रिक्शन लावले जातात कारण की छोटी पोरं आहेत, ते या दगडाच्या पुढे जाऊ शकत नाहीत, असं रिस्ट्रिक्शन होतं त्यांना. तर मग आपण बघूया तिकडे सगळी पोरं उभी आहेत, बघा तुम्हाला दिसतंय. हे बघा आपले विजय दादा सातपुते वगैरे सगळे तिकडे उभे आहेत. हे बघा झूम केल्यावर कसं आपले सुंदर नेचर, साजिवली गावाची शान ही भातसा डॅम आणि हे सुंदर नेचर, त्यामागे असलेली नदी. मग बघा आपली पोरं तिकडे पोहतायत, काही जण त्या साईडला पण पोहत गेलेले आहेत. तुम्ही ट्राय करू नका, जर पोहता येत असेल तरच जा. तर जाऊया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया. पोरांना आवाज देताच फोटो काढण्यासाठी, कारण की इतके लांबून आलेत तर मग एक फोटो झालाच पाहिजे. मग पोरांना आवाज दिला, या तुम्ही, रिस्ट्रिक्शन तुमचे तोडले गेलेले आहेत. आणि ही बघा आपली पोरं कशी स्टील बॉड्या बनवून उभी आहेत, एकदम फोटो काढण्यासाठी झूम पोज दिलेले. मग आता काय पोरं येत आहेत थोडी, मग बघूया. मित्रांनो, हा आपला फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, full enjoy केलं, धन्यवाद.